काय नाव आहे मामा तुमचं?
बालासाहेब पंढरी वाघ.
बालासाहेब पंढरी वाघ.
हां,
हे बैल जोडी कशी आहे दाताला?
दाताला जुळलेली.
दाताला जुळलेले आहेत.
हां,
विकायला आणलेत का तुम्ही घेतलेत?
आम्ही घेतलेत.
तुम्ही विकत घेतले का?
हा, विकत घेतले.
कितीला घेतले?
एक लाखाला.
लाखाला जोडी घेतलेली आहे मामाने. khillar आहेत का मामा?
खिलार खिलार.
सोडा बरं यांना जरा.
हां, थोडा पुढं.
वडा
जरा त्याची जरा वरी माना करून, जरा वरी माना करून
जाऊ.
सोडा.
काय नाव आहे मामा तुमचं?
देवीदास भीमराव डरपे.
देवीदास भीमराव डरपे मामाचं नाव आहे. मामा बैलाचे व्यापारी आहेत का तुम्ही?
व्यापारी. हा,
मोबाईल नंबर सांगायचा का तुम्हाला?
सांगा ना.
सांगा.
शहाण्णव तेवीस एकसष्ट
शा शहाण्णव तेवीस
एकसष्ट एकतीस अकरा एकतीस अकरा.
एकसष्ट एकतीस अकरा मामाचा मोबाईल नंबर आहे हो.
हा,
मामा व्यापारी आहेत. मामा कोणते कोणते बाजार करतात?
आम्ही उदगीर, कर्नाटक, विजापूर, सोलापूर, पंढरपूर.
हा हा अच्छा, मामा भरपूर बाजार करतात.
हा
बरं, ही जी जोडी आहे ही तुमची कोणत्या जातीची आहे?
हा, ही लाल कंधार.
लाल कंधार आहेत का?
हा,
बर बरं, हे दाताला कसे आहेत आता?
सहा
सहा सहा दाताचे आहेत.
हा, बघा ना कोणतं.
आणि ह्यांची किंमत काय सांगतायत?
त्यांची एक पस्तीस.
एक पस्तीस किंमत सांगतात मामा. बैठकीमध्ये मामा कमी जास्त होईन का फिक्स आहे?
होईल ना मागं पुढे सांगावं लागतं, सांगायचं काम आहे. दहा पाच हजार कमी जास्त होते.
अच्छा, म्हणजे मामाची फिक्स प्राइस नाही. मामा सांगते तोंडी, सौद्याला आल्यावर बैठकीला आल्यावर कमी जास्त होते.
हा
वडा.
हा ना इकडं मागं.
काय किंमत सांगितली मामा तुम्ही?
एक पस्तीस.
मामा एक पस्तीस पस्तीस किंमत सांगते, बैठकीमध्ये कमी जास्त होईन. ह्यांची आता पुढची जोडी बघूया आपण. हे कोणत्या जातीचे आहेत मामा?
हे बी करणारच आहेत.
हे बी कंधारच आहेत. दाताला कसे आहेत?
हे बी सहा सात आहेत.
हे बी सहा सहा दाताचे बैल आहेत. हे किंमत काय सांगता यांची?
हा, त्यांची एकतीस.
यांची एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगतेत मामा. बैठकीमध्ये कमी जास्त होईन, घाबरू नका. सोडा मामा.
बस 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 हा ना.
तुमचे शेजारी आले तर गुगल गेले काय?
आमचे शेजारी आलेत का?
गावाकडे आलते का?
चलो.
गावाकडं घरी पाहिले का?
हे जे हे कोणते आहेत मामा?
हो, हे आपले गावरान इथले.
हे गावरान बैल आहेत. दाताला कसे आहेत मामा हे?
हे आता बैल झाले.
बैल झालेत का हे?
हा,
बरं बरं, जुळलेले बैल आहेत म्हणायचं ह्यांना. ह्यांची किंमत काय सांगतात?
साठ हजार
साठ हजार रुपये मामा किंमत सांगतात. कमी जास्त होईल ना पण मामा?
होते ना, पंचावन्न हजार कमी जास्त.
आमच्या चॅनल मार्फत आल्यावरच त्यांना डिस्काउंट द्या जरा.
हा,
हे पुढच्याच सांगा चला. त्यांची काय किंमत सांगितली मामा?
त्यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला
ते सहा सहा आहेत.
सहा सहा दाताचे ते. khillar आहेत का हे?
khillar khillar
पुढचे
ते khillar.
हे बी khillar जातीचे बैल आहेत. दाताला कसे आहेत मामा?
ते बैल झाले, जुळले ते.
बैल झालेले जुळलेले आहेत. किंमत काय सांगतात मामा?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगतात मामा. बैठकीमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हा
मामा डबल एकदा तुमचं नाव सांगा,
हा, देवीदास भीमराव डरपे, शहाण्णव तेवीस एकसष्ट एकतीस अकरा.
मोबाईल नंबर
फुसफुस करीत आता सांगून ते काय मारायला काय होत नाही, पण फुसफुस करीत आहे. लंगडत आहे कर पाय तर.
पाय बिलकुल लागत नाही.
हाय बाबू,
शायरीतली अडचण कोणती नाही.
सगळं हे हे आपले बैल सगळे.
तिकडे कशाला काय बी भाई.
सांगा दाताला कसे आहेत?
हम्म? सांग रे.
दाताला चार चार येते.
चार चार दाताचे ते.
हा सांग ना.
हा,
किंमत
हं?
किंमत त्यांची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. या पुढं
हा, धर.
सांग भैया, दाताला कसे आहेत हे?
हे चार चार आहेत.
चार चार दाताचे आहेत.
हम्म.
खिलार.
हा,
किंमत पासष्ट हजार.
त्यांचे पासष्ट हजार.
हा ह्यांचे सांगा कसे आहेत दाताला?
वड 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 तिकडे दामान वड, पुढं पुढं वड, पुढं वड आता. बघा हे बघा, या पुढे.
तुमचं?
महादेव कोटेकर.
महादेव कोटेकर. व्यापारी आहेत का?
हा.
हे बैल दाताला कसे आहेत?
चार चार.
चार चार दात आहेत. कोणत्या जातीचे आहेत?
खिलार.
खिलार आहेत. किंमत?
किंमत सत्तर हजार.
हा सांगा किंमत मामा.
पासष्ट पासष्ट हजार.
बर ठीक आहे. मामा म्हणते पासष्ट, बैठकीमध्ये कमी जास्त होते. सोडा मामा यांना.
हो, ते ओढ. बरोबर. ह्यांना घ्या, त्यांना त्यांना पलीकड्याला यांना घ्या, यांना.
सांगा याचे.
साठ हजार.
बरोबर सांगा दाताला कसे आहेत?
पुढे तुम्ही थोडं जरा. दादा जुळले का?
दाताला जुळलेले बैल आहेत हे. कोणत्या जातीचे म्हणायचे यांना? गावरान. किंमत
पासष्ट.
कमी जास्त होईन का?
होईन ना.
का फिक्स आहे भाव आपला?
नाही नाही, होईन होईन, कमी जास्त.
बैठकीमध्ये मामा म्हणतात कमी जास्त होऊन जाईन. दाताला जुळलेले बैल आहेत हे. मामा तुमचं नाव सांगा एकदा.
आत्माराम ज्ञानोबा चोरमले.
आत्माराम ज्ञानोबा चोरमोले,
चोरमले, तांदळवाडी.
तांदळवाडीचे आहेत मामा. काय नाव आहे भैया तुमचं?
अशोक कोंडीराम जाधव.
अशोक कोंडीराम जाधव भैयाचं नाव आहे.
हा.
भैया तुमचा पत्ता?
रोकडा तांडा.
गोकडा,
तांडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा.
किती दाताचे बैल आहे ते?
हा, हे आदत आहे आणि त्याच्या तीन दात आहे.
ते अलीकडचं आदत आहे का?
हा.
आणि पलीकडचं म्हणजे दोन दाताचंच आहे.
तीन दात आहे. हा.
बर बर. कोणत्या जातीचे म्हणायचे यांना?
हे गावरान खिलार आहे.
गावरान खिलार.
हा.
खरेदी केलेत का तुम्ही?
हा.
कोणत्या बाजारात खिल खरेदी केली ही?
हीरापूर.
हिरापूरच्या बाजारात मामाने खरेदी केले ते. कितीला घेतले मामा?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजाराला मामाने गोरे घेतलेले, चांगल्या क्वालिटीचे गोरे आहेत. वडा.
घेतलाय बावीस हजाराला.
काय नाव आहे मामा तुमचं?
भाऊसाहेब बांगर.
भाऊसाहेब बांगर. गोर किती दाताचं आहे?
चार दात.
चार दाताचं आहे. कितीला घेतलंय?
पंचवीस ला.
बर.
आता कुठं जाणार आहे? हॅलो.
तिथं नाही, तिथं पहिले जागेवर. अरे मग hirapur जो सुरा.
नाही ना हो रे.
हा चार क्विंटल बाहेर. कोणी कोणी काय काय
पोलिसाचा आणि आपला काय संबंध नाही.
त्याचा काही संबंध नाही.
कोणत्या जातीचा आहे ह्यो? गावरान आहे का? दाताला कसा आहे? सहा दात आहे. कितीला विकला मालक ह्यो? सतरा हजाराला मालकाने गोर विकलेलं आहे हीरापुर बाजारामधलं. मामा नाव सांगा तुमचं.
शिवाजी राख.
शिवाजी राख मामाचं नाव आहे.
राख.
मामा व्यापारी आहेत का तुम्ही?
व्यापारी.
मोबाईल नंबर सांगायचा का तुम्हाला?
हो.
सांगा.
नव्वद एकोणपन्नास नव्वद अठ्ठेचाळीस बेचाळीस.
नव्वद एकोणपन्नास नव्वद अठ्ठेचाळीस बेचाळीस. मामा बैलाचे व्यापारी आहेत. ते बैल किती दाताच आहे?
जुळलेला आहे.
जुळलेला बैल आहे. khillar आहे काय?
खिलार.
काय किंमत सांगताय त्याची?
त्याचे तीस हजार.
तीस हजार किंमत सांगतेत मामा.
नाही, ज्याला फोटो निघला ना.
ह्यांचे सांगा, हे कसे आहेत दाताला?
हे जुळलेले जे.
हे जोड आहे काय दोन्हीची?
हा, जुळ.
किंमत ह्यांची?
त्यांचे पासष्ट.
पासष्ट हजार मामा सांगतेत किंमत. मामा किंमत कमी जास्त होईन का बैठकीत?
होते ना, काऊन नाही होत, किंमत होते ना कमी जास्त.
मामा तोंडी पासष्ट हजार सांगतेत, पण किंमत फार कमी जास्त होऊ शकते.
बस झाले ना आता.
चला चला
काय टाकायचं व्हॉट्सअप टाकायचं असेल त्याला काय फोटो काढाय काय ते काय टाक राहू बा राह पलीकडून
जर जोम्या.
सांगा सांगा भाई, बैल कशी आहेत? बैल दाताला कसे आहेत? जुळलेले बैल आहेत. कोणत्या जातीचे म्हणायचे ह्यांना? गावरान आहेत. किंमत? किंमत साठ हजार सांगतात मालक. मालक कमी जास्त होईन का? कमी जास्त होईन. तुमचं नाव सांगा मालक एकदा.
सोमनाथ दराडे.
सोमनाथ दराडे.
दराडे.